सीएम News आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
गायकवाडचा मित्र त्या गणेश गायकवाडच्या मार्फत कश्मीरा पवारची आणि माझी ओळख झाली. कश्मीरा पवार ही पी एम ओ सल्लागार झाली म्हणून त्याने आम्हाला ती बातमी दाखवलेली होती, प्लॉट ऑफिसची. त्यावेळी मी एक सरकारी कॉन्ट्रॅक्ट घ्यायचो, आपलं सरकारी कॉन्ट्रॅक्ट. मला म्हणलं ही किरकोळ कामं कशासाठी घेतोस? माझी बायको पी एम ओला आहे, P M O under seven sisters येतात, तर त्या संदर्भात माझ्या बायकोकडे मोठमोठी कामं आहेत, तर ती तू करू शकतोस का? तर माझा काही एवढा मोठा घास नव्हता की पाचशे कोटी हजार कोटीची कामं मी काय घेऊ शकत नाही. त्याने ते टेंडर्स दाखवलेली होते मला, त्या टेंडर्सच्या कॉपीसुद्धा आहेत माझ्याकडे अजून, त्याने मला दाखवले. तो म्हणला तू नाही करू शकत, तुझ्या संपर्कातली काही लोकं असतील जे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेतात, ज्या कंपनीच्या अंडर तू करतोस ते लोक, त्यांचा माझा संपर्क आहे, तुला चार पैसे मिळतील आणि त्यातले सब टेंडर आम्ही तुला देऊ. असं मी हो नाही हो नाही हो नाही करत होतो. पण त्यानंतर गणेशवर काही माझा एवढा विश्वास बसत नव्हता. त्याने बातम्या दाखवल्या, मग त्याने गणेशने मला पी एम ओची पत्र दाखवली की ज्यात नरेंद्र मोदींनी तिचं सिलेक्शन केलेलं आहे, अजित डोभालांशी ती डायरेक्ट संपर्क साधते, बरेच काय काय पेपर, त्याचे पासपोर्ट आहेत काही काही जे कुठेही चालतात, त्याचं वेपन लायसन इंटरनॅशनल लेवलचं, डिप्लोमॅटिक पासपोर्ट, ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. म्हणलं आमची लेवल आता फार वरती गेलेली, कश्मीरा ही पी एम ओ डायरेक्ट मोदींशी बोलती, काही काम काढ आपण तिच्याकडनं करू. एक दोन वेळा त्याच्या मीटिंग चालू होत्या त्यावेळी त्याने मला बोलवलं सुद्धा की बाहेरून माणसं आलेली होती मोठमोठी, त्यांना ती पाचशे हजार कोटीचे टेंडर दाखवत होते, बघ ही लोकं भरतायत हे करतायत. त्यावेळी मी माझ्या संपर्कात असलेल्या दोन चार मित्रांना सांगितलं की अरे काय असं आहेत का बघा, माझ्या मित्राची बायकोच पी एम ओला काउन्सिलर झाली मोदींची. ते म्हणले शक्य आहे का, साताऱ्यातली एवढी मोठी मुलगी एवढं मोठ्या पदावर कोणीच नाही आणि हा कमी वयातली मुलगी. मग त्याने काय केलं, त्यानं जसं सांगितलं तसं गुगलवरती Kashmira Pawar P M O search करा, तिची सगळी माहिती आहे. आज आपल्याला कुठली गोष्ट सापडली नाही तर आपण काय करतो, गुगलवरती सर्च करतो. तर गुगलवरती सर्च केलं की ह्याच्या आधी Kashmira Pawar P M O टाकलं की तेच येत होतं, त्याप्रमाणे माहिती दाखवली की लोकांचाही विश्वास बसला. मी माझ्या ओळखीचे गोरख मरळे, ज्यांनी पुण्यात गुन्हा दाखल केलेला आहे बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये, त्यांच्या आणि काश्मीराची ओळख होती. त्यानंतर काश्मीराने आमच्या दोघांना आपल्या समाज कल्याणचे आयुक्त आहेत पुणे जिल्ह्यात बाळासाहेब सोळंकी, त्या बाळासाहेब सोळंकींनी कश्मीरा पवारकडे एक कोटी पंचवीस लाख रुपये आमच्या समोर भरले. तिने एक अकाउंट ऑपरेट केलं in government Indian supplies government of India या नावाने. त्या अकाउंटवरती ती तिचे पैसे घेते आणि त्या पैसे त्या अकाउंटवरती घेऊन ती ई एम डी म्हणून घेतलेली असते. तर ते काम भरल्यानंतर ती म्हणली ह्यातले सब टेंडर आम्ही तुमच्या दोघांना देतो, मला आणि गोरख मरळेला. मग मी म्हणलं ठीक आहे मॅडम द्या आम्हाला, म्हणलं आम्हाला सुद्धा कामाची गरज आहे. म्हटलं केसर सप्लायचं एक टेंडर मला आणि गोरख मरळेला तांदूळ आणि बेदाणे गहू ह्याचं एक देते का म्हणून. तर गोरख मरळकडून पन्नास लाख रुपये आणि माझ्याकडून पंचवीस लाख रुपये. आणि ती काय सांगायची की मी ऑन ड्युटी ऑफिसर आहे, मी कुठलेही पैसे माझ्या अकाउंटला घेऊ शकत नाही, मी तुम्हाला सब टेंडर देणार आहे, तर मला हे पैसे तुम्ही ब्लॅकमध्ये द्यावे. तर अठरा लाख किंवा पंचवीस लाख सुद्धा माझ्याकडे देण्यासारखी माझी एकट्याची कंडिशन नव्हती एक रकमी द्यायला. मी म्हणलो मला काय जमणार नाही, मी तुला थोडेफार थोडेफार पैसे देईन. मी तिला पाच लाख, कधी चार लाख, कधी तीन लाख असे करून मी तिला अठरा लाख दिले. आणि माझ्या संबंधित साताऱ्यातले एक प्रतिष्ठित राजकीय त्यांनी एक सात लाख रुपये दिले, त्यांनी त्यांचं नाव घेऊ नका सांगितलेलं आहे, तर त्यांनी पाच सात लाख रुपये दिले. ज्यावेळी काश्मीराला हे टेंडरची आम्ही वारंवार मागणी करायला लागलो की काश्मीरा काय झालं टेंडरचं, काय झालं, कधी काम मिळेल, आज होईल, वर्ष होईल, दोन वर्ष झाले, लॉकडाऊन आलं, तर लॉकडाऊन नंतर होईल, हे होईल, मग ते काय होईना. मग काश्मीराच्या मागं मी पैशाचा तगादा लावला, तेव्हा मला माझे पैसे दे, मी काय तर एवढे वर्ष व्याज भरू शकत नाही एवढ्या मोठ्या पैशात. ते केल्यानंतर काश्मीराने मला दोन लाख तीन लाख करत माझे मला अठरा लाख रुपये त्यांनी दिले आणि सात लाख रुपये त्यांचे होते. त्यांनी म्हटले मी काय आता हे पैसे मागणार नाही, मला कामाची गरज आहे, एवढं मोठं काम येणार आहे तीन अडीचशे तीनशे कोटी, तर मी कशाला सोडू त्यांना. त्यांनी काय मागितले नाही. त्यानंतर दोन वर्ष काश्मीरा मी कुठल्याही संपर्कात नाही, तिचा माझा फोन कॉल नाही, तिचा माझा मेसेज नाही, किंवा तिचा नवरा गणेश गायकवाड हा माझ्या कुठल्याही संपर्कात नाही. दोन वर्षानंतर गोरख मरळ हा हायवेने चाललेला, त्यावेळी त्याचा मला फोन आला की अरे माझे असे असे पैसे अडकलेले आहेत तिच्याकडे पन्नास लाख, ती काय मला द्यायला तयार नाही, करायचं काय आता आपण? मी म्हणलं ती काय बाई फ्रॉड आहे, ती काय पी एम ओला नाही आहे, ती कुठली कामं करत नाही, हे सगळं जे केलेलं आहे ते फ्रॉड आहे, तर तू जाऊन तिच्यावरती केस कर. तो म्हणलं केस करून पैसे मिळणार आहेत का? नाही मिळणार. मग तो गेला, तिला म्हटलं की मॅडम माझे मला पैसे द्या, तुम्ही काय ह्या पदावर नाही आहे, तुम्ही फ्रॉड आहे हे मला माहिती. ही गोष्ट मागच्या वर्षी दो दोन हजार बावीसच्या नोव्हेंबरमध्ये. मग गोरख गेला, गोरखला तिनं म्हणले आज नाही उद्या देते, परवा देते. तिने अशा काही कॉपीज दाखवल्या त्याला की तुमचं फायनलवर काम आहे, उद्या होऊन जाणार आहे, टेंडर पास झालंय तुमचं, आता नका रे, म्हणजे मला माझं उर्फ रेवल नाव आहे अमरजीत भोसले, कशाला त्याच्या नादाला लागलाय, तो तुम्हाला फसवतोय, मी महत्वाची का तुम्हाला तो महत्वाचा. तो असा थांबला थोडे दिवस थांबला. परत त्याचा फोन आला की अरे रेवल काय पैसे मिळत नाहीत, काय करायचं. मी म्हणलं तू पोलीस स्टेशनला जा, गुन्हा दाखल कर, ह्याच्या पुढे मी तुला काय सांगू शकतो. तो तिला म्हणला मॅडम तुम्ही माझे पैसे देता का मी पोलीस स्टेशनला जाऊ गुन्हा दाखल करायला? ती म्हणली थांबा मी तुम्हाला पैसे देतो. त्याच वेळी ह्यांचा ह्यांनी काहीतरी पी एम ओला अर्ज केलेला होता त्या काळात पाच तारखेला जानेवारी महिन्याच्या.
नाही, ह्यांचा अगोदर एक केलं.
तर त्या काश्मीराने गोरख मरळांना म्हणली की अहो मी तुमचे पैसे दिले असते, पण काय झालं त्या फिलिप भांबळने माझ्या नावाचा अर्ज केला, तर तुम्ही त्याला जाऊन भेटा आणि तो अर्ज माघारी घ्यायला लावा, मी तुमच्या पैशाची ॲडजस्टमेंट करतो. म्हटलं मी काय फिलिप भांबळांना ओळखत नाही, तुम्ही रेवण भोसलेंना गाठा, त्यांच्याने फिलिप भांबळांची ओळख शंभर टक्के. तर ते आले माझ्याकडे, म्हणले काय ओळखता का त्यांना? मी म्हणलं ओळखतो. त्यांनी मला काही विषय सांगितलं नाही, काय नाही काय. त्यानंतर गोरख मरळ आणि मी माझ्या ॲक्सिसवरती ह्यांच्याकडे आलो. ह्या चर्चच्या दारात भेटलो त्यावेळी गोरख मरळने यांची ओळख करून दिली की त्यांना माहिती नव्हतं गोरख मरळ कोण आहे, काय आहे, काय आहे, ओळख करून दिली. ते म्हणले मी माझा अर्ज केलेला आहे की ही बाई फ्रॉड करते, ही फसवते लोकांना, ह्या पेपरचे दाखवून मलाही माझं हॉटेल मला फसवून घेतलं त्यांनी की मी पी एम ओ ते सांग. हे सगळं झाल्यावर मी यांना सांगितलं, म्हटलं ते ऐकत नाही तुमचं, तुम्ही बघा आता काय करा. तो गोरख मरळ गेले तिच्या घरी की मॅडम नाही ते काय ऐकत नाही, तुम्ही माझ्यामध्ये नाही थांबवा काही. मी यांना फोन केला की दादा त्याचे पन्नास लाख रुपये अडकले, दहा वीस लाख रुपये, पाच लाख रुपये, दोन लाख माणूस सहन कसाही सहन करेल, पन्नास लाख रुपये सहन होणार, तुम्ही काहीतरी करून हे प्रकरण थांबवा आणि त्याचे त्याला पैसे मिळवून द्या. हे म्हणले मी काय माझ्या ह्याच्यात तुम्ही येऊ नका, तुमचं आणि तिचं काय असेल ते तुम्ही बोलणं करा. असं करत गोरख मला फोन करायचा, मी यांना करायचो की थांबा जरा, असं करत चालू होतं. असं करताना दहा तारखेला अचानक आम्हाला कळलं की आमच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला. कुठल्या पुराव्याअभावी काय काय काही माहिती नाही. त्यावेळी मी म्हणलं आपलं पोलीस स्टेशनला आम्ही आमच्या परिचयाचे कोण पोलीस आहेत आपण त्यांना विचारलं की अरे आमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. हो म्हणले, अरे तुमचे पुरावे दिलेत तिनं आणि खंडणी. म्हणजे ज्या व्यक्तीशी मी तीन वर्ष कुठल्याही प्रकारच्या संपर्कात नाही, तिला मी कधी कॉल केला नाही, तिला मेसेज केलेला नाही, त्या व्यक्तीला मी कशी खंडणी मारतो? आता हे शेवटी खू गुन्हा दाखल केला आहे म्हटल्यावरती आपल्याला त्या कायद्या चौकटीतून जावं लागतं. मी आपलं आम्ही आमच्या बेलसाठी ॲप्लिकेशन मांडलं, आमचा बेल सातारा कोर्टात रिजेक्ट झाला. कुठल्या पुराव्याअभावी झाला हे आम्हालाही कळलं नाही. त्यानंतर आमच्या ना घरी पोलीस आले ना आम्हाला कुठली नोटीस पाठवली की तुमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. तर आमची चौकशी केली पण खंडणीचा गुन्हा दाखल. इव्हन आम्हाला एक फोन कॉलही नाही की तुमच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल. मग त्यानंतर एक आम्ही हायकोर्टात गेलो, बेल घेतला, सगळं झालं. बेल घेतल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. निंबाळकर म्हणून साहेब होते, भगवान निंबाळकर साहेबांना मी भेटलो आणि म्हणलं साहेब हे काय प्रकार झाला? म्हणलं कश्मीराबद्दलची अख्ख्या साताऱ्याकडे पुरावे असतील, एवढे मोठे फ्रॉड केले. कश्मीरा ही एक नॉर्मल मुलगी होती की सगळ्यांना माहीत होतं की तिच्या घरातली अशी परिस्थिती नाही आहे की कश्मीरा रेंज रोवर घेऊन फिरत, किंवा गणेश गायकवाड हा असा कोणी नाही आहे की तो काहीतरी फार मोठा व्यक्ती.